परवा आमच्या ठाणे वैभव या दैनिकाचा संपादक मिलिंद बल्लाळ याचा एक प्रकारे नागरी सत्कारच झाला. योग्य आहे, अतिशय योग्य आहे. खरोखरच मी कधीपासून सांगत होतो की जिल्हापत्रांनी जिल्हापत्रासारखं वागावं. मुंबईची वर्तमानपत्र आमच्या ठाणे जिल्ह्याच्या पुरवण्या काढतात, त्या केवळ कमी दरामध्ये जाहिराती लोकल छापायला मिळाव्यात म्हणून काढतात असं माझं मत आहे. त्यांना इंटरेस्ट नसतो ठाण्यामध्ये. मिलिंद कसं आहे की नरेंद्र बल्लाळ त्याचे पिताश्री, त्यांच्या काळापासून इथे असं पाळंमुळं घट्ट रुजलेला पत्रकार आहे. तर त्यामुळे एक आदर्श असं स्थानिक लोकल न्यूजपेपर डेली कसा असावा मराठीमधला, याचा तो आदर्श आहे, खरंच आदर्श आहे. आणि जे उपक्रम त्याचा मुलगा निखिल करतो, हॅट्स ऑफ टू.